चाललेला समाज आहे, दिशा भटकलेला समाज आहे, त्या समाजाला सन्मार्गाला लावण्याचं काम संत करतात. काय म्हणतात तुकोबाराय? नामस्मरण करा. कोणत्या अभंगामध्ये? नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरेचे. नामसंकीर्तन करा म्हणतात. आणि दुसरी गोष्ट, नामस्मरण करण्यासाठी तुम्हाला सायास करायची नाही. तुकाराम महाराज म्हणतात मी तुम्हाला देवाची शपथ घेऊन सांगतो. आता याच्या पलीकडे काय सांगायचं? शपथ घेतली तुकोबारायांनी, देवाची शपथ घेऊन सांगितलं की नामस्मरण करा, तरी सुद्धा समाज ऐकायला तयार नाही. आता आपण शपथ कधी घेतो? हा? शपथ कधी घेतो? आपलं खरं सिद्ध करण्यासाठी, बरोबर आहे ना? का नाही कळलं? बघा तुम्हाला सोपं सांगते. उदाहरणार्थ आता माझा मोबाईल या पेटीवाल्या बाबांनी घेतला आणि मी यांना विचारलं की बाबा तुम्ही माझा मोबाईल घेतला. ते म्हणतात नाही हो, मी तुमचा कशाला मोबाईल घेऊ. पण मी पुन्हा पुन्हा सांगते नाही नाही, तुमच्याशिवाय मोबाईल गेलंच नाही, कारण तुमच्या जवळ ठेवलेला आहे. असं मी पुन्हा पुन्हा म्हटलं. तर त्यांचं खरं सिद्ध करण्यासाठी त्यांना काय करावं लागतं? शपथ घ्यावी लागते. तसं संतांनी तळतळीनं, अगदी तळमळीनं सांगितलं, शपथ घेऊन सांगितलं, अगदी देवाची शपथ घेऊन सांगितलं की या मनुष्य देहाची सार्थकता नामस्मरणात आहे माई बाप. आता तुकोबाराय म्हणतात की तुम्हाला देवाची शपथ घेऊन सांगतो, तरी सुद्धा जर लोक ऐकतच नसतील तर एकनाथ महाराज म्हणतात, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा एका जनार्दनी अमुच काय बजाईला, एका जनार्दनी अमुच काय बजाईला. pingala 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 माद्वारी, बोली बोली तो देखा pingala माद्वारी, हे pingala माद्वारी, बोली बोली तो देखा pingala माद्वारी.
pingala माद्वारी, बोली बोली pingala माद्वारी, pingala माद्वारी, बोली बोली तो देखा pingala माद्वारी.
जय हो, जय हो. ए अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरवारी, सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी. वारी मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, वारी मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
नाथ महाराज म्हणतात सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, हाची अनुताप घेवोनी सावध काहीतरी बोध करी म्हणा. काहीतरी बोध घेतला पाहिजे. सावध होणं गरजेचं आहे मायबाप वेळीच. आता आधी म्हणजे काय हो? सावध आधी व्हायचं म्हणजे कधी? उठण्याच्या किंवा बेडवरून पाय खाली टाकण्याच्या आधी, आंघोळ करण्याच्या आधी किंवा जेवण करण्याच्या आधी, नवे नवे ऑफिसला जाण्याच्या आधी, खुर्चीवर बसण्याच्या आधी, टेबल खालून पैसे घेण्याच्या आधी. म्हणजे काय होतं? नामस्मरणानं केलेले पाप याला म्हणायचं आधी. हे मनुष्य शरीर जे देवानं दिलंय ना माईबाप, हे ज्याच्यासाठी दिलंय त्याच्यासाठीच वापरलं पाहिजे. आता उदाहरणार्थ एखाद्यानं चांगली फॉर्च्युनर गाडी घेतली, आता ती कशासाठी? ह्या गावावरून त्या गावाला जाण्यासाठी ना माईबाप. का तुम्ही तिच्यामध्ये सरमाड भरून शेतात घरी निघाले, जमल का? जी वस्तू ज्याच्यासाठी आहे त्याच्यासाठीच ती वापरली पाहिजे. इंगळे दादा सुंदर दृष्टांत द्यायचे बघा. इंगळे दादा सांगायचे, एक माणूस दुकानामध्ये गेला आणि दुकानदाराला सांगितलं, दादा छत्री कितीला आहे? तो म्हणला 2000 रुपयाला. आता हे म्हणले, अहो 2000 रुपये लई झाले ना छत्रीला. ते म्हणले, अहो गॅरंटेड छत्री ही, हिला 25 वर्ष काही होणार नाही. महाराज म्हणले 25 वर्ष असं काय वैशिष्ट्य याच्यात? तो दुकानदार म्हणला फक्त 2 पथ्य पाळायचे, उन्हात काढायची नाही, पावसात भिजवायची नाही. विठाला विठाला. मग मला सांगा, उन्हात काढायची नाही, पावसात भिजवायची नाही, मग तिला का देव्हाऱ्यात पुजायची का हो? जी वस्तू ज्याच्यासाठी त्याच्यासाठी ती वापरलीच पाहिजे. म्हणून हा देह देवानं भजनासाठी दिलेला आहे. देवे दिला देह भजना गोमटान तोया झाला पाटा बाधिकेचा. हा भजनासाठी दिलेला आहे, तो भजनासाठीच कामी आला पाहिजे. कारण हे ज्ञान बाकीच्या योनीमध्ये नाही माई बाप, पशु पक्षामध्ये हे ज्ञान नाही. कारण बघा, तुमच्या कोल्हेरवाडीमध्ये म्हशी किती हो? एक अंदाज, कारण सिटीला लागून गाव आहे, आपण धरू एक गृहीत धरू 200 म्हशी आहेत. शेळ्या किती? शेळ्या भरपूर आहेत. बरं कुत्रे? हा कुत्रे भरपूर आहेत ना. मग मला सांगा, असं कधी पाहिलं का हो 2-4 कुत्र्यांना हरिपाठ म्हणला किंवा 2-4 म्हशींनी मिळून काकडा घेतला, पाहिलं का असं? नाही, कारण हे ज्ञान त्यांच्यामध्ये नाही.
याची देही घडे
जय हो,
देवाचे भजन, याची देही घडे
जय हो, जय हो.
देवाचे भजन, इतर ही ज्ञान नाही सोपे हो, इतर ज्ञान
नाही कोठे. याची देही घडे देवाचे भजन, याची देही घडे देवाचे भजन, आणि काय ज्ञान नाही कोठे, आणि काय ज्ञान नाही कोठे.
यात देही घडे देवाचे भजन, आणि काय ज्ञान नाही कोठे.
देवाचे भजन.
यात देही घडे हो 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 देवाचे भजन, याची देही घडे हो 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 देवाचे भजन, हो हो आणि काय ज्ञान नाही कोठे, हो आणि काय ज्ञान नाही कोठे. याची देही घडे हो हो देवाचे भजन, याची देही घडे हो हो देवाचे भजन, आणि काय ज्ञान नाही कोठे, आणि काय ज्ञान नाही कोठे.
याच देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे. हे ज्ञान दुसऱ्या योनीमध्ये नाही मैबाप. म्हणून हा नरदेह माणसाला फार मोठ्या भाग्यानं प्राप्त झालाय. बडे भाग माणूस तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा. बडे भाग माणूस तन पावा. हा मनुष्य देह माणसाला फार मोठ्या भाग्यानं प्राप्त झालाय मैबाप. म्हणून या नरदेहाला आल्याच्या नंतर ही देवानं आपल्याला सुवर्ण संधी दिली आहे. या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. परंतु या संधीचं सोनं न करता माणसानं या शरीराचा कोळसा केला, कोळसा. काहीही खाऊन काहीही पिऊन या सुंदर अशा शरीराचा कोळसा केला मैबाप. म्हणून कबीरदासजी सुंदर वर्णन करतात, क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवाया, दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
जिसे पाना था उसको खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया.
अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया. क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो
खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया,
उसको तो खो दिया रे. म्हणून मायबाप, ही सुंदर अशी चंदनाची बाग देवानं आपल्याला दिली आहे, हिचा कोळसा करू नका, सोनं करा सोनं. परंतु माणसाला देवानं हे शरीर दिलंय ना, याची सार्थकता कशात आहे हेच आणखी कळालं नाही. दुर्दैव आहे मायबाप. बघा, एक लोहार होता, लोहार. तो लोहार काय करायचा? मडके घडवायचा. लोहार मडकेच घडवतो का? तरी सुद्धा हो म्हणतात. हा, एक लोहार होता, त्याचा व्यवसाय होता लांब जंगलामध्ये जायचं, झाडं तोडायची, ती भली मोठी मोळी डोक्यावर आणायची, ती लाकडं वाळवायचे, ते जाळायचे, त्याचा कोळसा बनवायचा आणि मग बाजारामध्ये विकायला न्यायचा. असा त्या लोहाराचा व्यवसाय होता. आता एकदा तो लोहार जंगलामध्ये गेला आणि त्याच जंगलामध्ये त्या राज्याचा राजा शिकारीसाठी आला होता. आता त्या राजानं समोर बसलेल्या झाडावरती एक पक्षी बघितला. त्या पक्षाकडं आपला धनुष्य सज्ज केला, धनुष्याला बाण लावला आणि राजा एक टक त्या पक्षाकडे पाहत होता. एवढ्यामध्ये काय झालं, जवळच एका बिळातून भला मोठा साप निघाला आणि तो त्या राजाच्या दिशेनं निघाला. हे सगळं कोण बघतंय?
लोहार बघतोय, हा जागा असू द्या, झोपू नका. तो लोहार हे सगळं चित्र बघतोय. लोहारानं पाहिलं की अरे भला मोठा साप राजाकडे निघालाय. धावतच लोहाराला, राजालाही ढकलून दिलं. लोहारही खाली जमिनीवर पडला, राजाही पडला. आता तात्पुरता राग आला बरं का राजाला, पण ज्यावेळी तो साप बघितला आणि मग राजा एवढा प्रसन्न झाला त्या लोहारावर आणि म्हणू लागला, अरे तुझ्यामुळं आज माझा जीव वाचला, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला मी 5 एकर चंदनाची बाग दान देणार आहे. किती एकर? 5 एकर. आता चंदनाचा भाव काय आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाही माईबाप, एवढा एवढा तुकडा सुद्धा हजारो रुपयांना विकतो. मग ती चंदनाची बाग राजानं दिली आणि राजा तिथून निघून गेला. आता काही वर्ष मध्ये गेले, काही काळ मध्ये गेला. राजाला वाटलं की अरे चला, ज्या लोहाराला आपण चंदनाची बाग दिली आहे, बघू तरी त्याचं काय चाललंय. आता तुम्ही सांगा, माणसाकडे भरपूर पैसा आला तर माणूस काय करतो? हा, एक तर गाडी घेतो, नाही तर बंगला बांधतो. याच्या पलकड काय करतो का? का लई मोठा पैसा झाला म्हणून रोज भाजी चुरून खाता येतो का? नाही. पैशानं माणसं मोठी झालेली किंवा पैशानं माणसं वर गेलेली पाहिली माईबाप, पण माणसानं कधी पैसा वर नेलेला पाहिला का? नाही. म्हणून राजा त्या लोहाराकडे आला, पाहिलं तर लोहाराची अवस्था होती तशीच होती. त्याची पूर्वीचीच झोपडी राजानं बघितली. राजा म्हणतो, अरे असं कसं काय, मी तर तुला चंदनाची बाग दिली आणि तरी सुद्धा तुझी आणखी गरिबी गेलीच नाही. तो लोहार म्हणतो, राजे साहेब अहो माझ्यासारखा सुखी आणि माझ्यासारखा समाधानी माणूस तर दुसरा कोणताच नाही. राजा म्हणला कसं काय? तो म्हणला, अहो अगोदर मला लाकडं आणण्यासाठी लांब जंगलात जावं लागायचं, आता म्हणलं जंगलात जाण्याची गरज नाही, इथंच लाकडं तोडतो आणि इथंच त्याचे कोळशे करतो आणि इथंच बाजारात विकायला नेतो. दृष्टांत समजला? चंदनाची बाग दिली पण त्याचं महत्वच कळालं नाही मायबाप. तसं ही चंदनाची बाग आहे ही 3.5 हाताची. हा 3.5 हाताचा जो नरदे आहे ना, ही देवानं दिलेली चंदनाची बाग आहे, म्हणून याचं सोनं माणसाला करता आलं पाहिजे. विठाला विठाला. म्हणून याची सार्थकता देवाच्या भगवंताच्या भजनात आहे मायबाप. म्हणून नाथ महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात की तुम्हाला जर तुमचं सार्थक करून घ्यायचं असेल तर तुम्ही शेवटच्या अंत काळाला सुद्धा सार्थक करून घेऊ शकता. खटवांग राजाला फक्त 1 तास उरलेला होता, त्या 1 तासामध्येच त्यानं भगवत प्राप्ती करून घेतली.
एक तास उरला खटवांग रायाचे, एक
1 तास काय हो, एक तास उरला खटवांग राजाशी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. म्हणून एका तासामध्ये देवाचं नामस्मरण केलं आणि आपला उद्धार करून घेतला. आणि दुसरं कुणी आणखी? राजा परीक्षिती, ज्याला ऋषीपुत्राचा शाप होता की राजा येत्या 7 दिवसात तुझा मृत्यू आहे. आपला सुद्धा 7च दिवसात आहे मायबाप, आपण सगळे 7च दिवसात मरणार आहेत असं म्हणल्यावर काही जण म्हणतील उगाच कीर्तनाला आलो, बरोबर आहे ना. परंतु 8व्या दिवसाची व्यवस्था नाही. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या 7च दिवसामध्ये सगळ्यांचं मरण आहे. राजाला ज्यावेळेस शाप मिळाला ना की राजा तू मरणार आहे 7 दिवसात, सर्व राज्याचा त्याग केला आणि गंगेच्या तीरावरती राजा आला. देवाच्या रूपामध्ये शुकाचार्य आले आणि संपूर्ण भागवत राजा परीक्षितीला सांगितलं. पहिलाच प्रश्न राजा परीक्षितीनं शुकाचार्यांना विचारला की महाराज, म्रियमान माणसानं काय केलं पाहिजे, ज्याचं मरण अगदी जवळ आले त्यानं काय करावं? त्यावेळी शुकाचार्यांनी काय सांगितलं? राजा, अगोदर माणसानं ध्यान करावं. कोणाचं? भगवंताचं. मग ध्यान कसं करायचं असतं हो महिला मंडळी?
ध्यान करण्यासाठी चार पद्धती आहेत. जितासनो, जित श्वासो, जित संगो, जितेंद्रिय. माणसानं आसन सिद्ध करायला शिकलं पाहिजे. कसं? तासन तास एका जागेवर बसण्याचा अभ्यास केला पाहिजे. नाही तर कीर्तनात 2च तास बसतात पण चुळबुळ चालू असते, हा पाय इकडं तो पाय इकडं. तसं आसन सिद्ध करायचं, जितासनो. पुढं सांगितलं जित श्वासो, श्वासावर नियंत्रण ठेवायचं. पुढं सांगितलं जित संगो, कोणाचाही संग करायचा नाही. थोडं कसं राहायचं? विसंग राहायचं. कारण संगत जर चुकली ना मायबाप की सगळं चुकत असतं. अंतकाळाला राजा भरतानं हरणाची संगत केली, परिणाम हरणाच्या गर्भाला जावं लागलं. जड भरत राजा हरिणी गर्भा गेला न गाला तो घातला वासनेने. म्हणून जित संगो. पुढं सांगितलं जितेंद्रिय. माणसाची इंद्रिय आपल्या ताब्यात असले पाहिजे. 5 ज्ञान इंद्रिय आणि 5 कर्म इंद्रिय. हे इंद्रियांचे जे घोडे आहेत ना, ते आपल्या त्या घोड्यांचा लगाम आपल्या हातात असला पाहिजे. देखना इंद्रियों के ना घोडे बडे, इनमें हरदम ये संयम की कोडे पडे. अपने रथ को सुमार्ग लगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. म्हणून या डोळ्यांनी काय पाहायचं? भगवंताचं सुंदर रूप बघायचं. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. या कानानं काय ऐकायचं? तर भगवंताचं कथा kirtan ऐकायचे. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. म्हणून हे इंद्रिय आहेत ना, हे मायबाप आपल्या ताब्यात असावेत, कारण या इंद्रियांपासूनच पाप पुण्य होत असतं. म्हणून प्रत्येक संतांनी आपल्याला सावध केलेलं आहे की वेळीच सावध व्हा, कारण वेळ निघून गेल्यावर सावध होण्यात अर्थ नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून नाथ महाराज शेवटच्या चरणामध्ये सांगतात की सापडला हरी तयाला साधने आणि एका जनार्दनी हरी बोला. म्हणून माणसानं उठता बसता हरी हरी म्हटलं पाहिजे, कारण त्याला काही कष्ट नाही मायबाप. हरी बोला देता, हरी बोला घेता, सर्व कार्य करता हरी बोला.
हरी बोला.
म्हणून नाथ महाराजांनी या मनुष्य देहाची नश्वरता या अभंगातून सिद्ध केली आणि या मनुष्य देहाची सार्थकता नामस्मरणामध्ये आहे, भगवंताच्या भजनामध्ये आहे, हे समजावून सांगितलं. कारण एखाद्या माणसानं जर आयुष्यभर भजन केलं ना, आयुष्यभर, आणि अंतकाळाला जर देवाचं नाव तोंडाला नाही आलं तरी उपयोग नाही. कारण राजा भरताच्या बाबतीत काय झालं होतं, तेच झालं ना, आयुष्यभर भजन केलं होतं पण नेमकं मरणाच्या वेळी हरणाचं स्मरण झालं. आणि दुसरं एक गोष्ट आहे बघा, आयुष्यभर पाप केले पण अंतकाळाला देवाचं नाव मुखात आलं. कोणाच्या?
आजामेळा. बरोबर आहे ना? किती पापी होता अजामेळा, पाप्याचा शिरोमणी होता, परंतु अंत काळाला, तेही देवाचं नाव घेतलं होतं का हो? पोराचं घेतलं होतं. तुम्ही कुठल्याही निमित्तानं घ्या, दुश्मनीच्या भावनेनं घ्या, मैत्रीच्या घ्या, कुठल्याही भावनेनं घ्या, तरी सुद्धा तुमचा उद्धार निश्चित आहे. म्हणून अंत काळाला अजामेळ्यानं देवाचं नामस्मरण केलं, परिणाम अजामेळ भगवत प्राप्तीला प्राप्त झाला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आज ज्या निमित्तानं ही kirtan आहे ना मायबाप, त्या बाबांच्या चरणावरती आपण ही सर्व पुण्य सामग्री आज समर्पित करणार आहेत. खरं तर हे जे त्यांचे तीन सुपुत्र आहेत ना, यांना प्रथमतः मी धन्यवाद देते बरं का, कारण 18वं पुण्यस्मरण आहे. सोपं आहे का हो? काही काही मुलं अशी आहेत की ज्यांना आई वडिलाच्या अंतविधीला येण्यासाठी सुद्धा फुरसत नसते, वेळ नसतो. ही कलियुगातली आजची परिस्थिती आहे मायबाप. म्हणून यांना मी खरं तर विशेष धन्यवाद देईल की तुम्ही आपल्या वडिलांची ही 18वी पुण्यतिथी साजरी करताय. खरं तर तुमचे बाबा तुम्हाला वरून आशीर्वाद देत असतील की काय माझ्या पोटी भाग्यवान मुलं जन्माला आली. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते, कारण पितरांची तृप्ती झाली तर पितृ तुम्हाला आशीर्वाद देतील ना. आणि माझं तर असं मत आहे की ज्यांनी आपल्या आई वडिलांची सेवा केली ना त्यांनाच हे सोहळे करण्याचा काय आहे अधिकार आहे, नाहीतर त्यांना न केलेलं परवडलं. म्हणतात ना, म्हातारं तरसलं ताकाला लाडू घातले लोकाला. जिवंत असताना तुम्ही त्यांना भाकरी दिली नाही मायबाप, आणि मरणानंतर मोठे मोठे श्राद्ध घातले, खूप मोठे गंगापूजन केलं, लोकाला लाडू गुलाबजाम खाऊ घातले, हे व्यर्थ आहे. याला काय म्हणतात? शिजल्यावरी जाळ. कारण शिजल्यावर जाळ घालत बसण्यात काही अर्थ आहे का मायबाप? नाही. म्हणून आज खऱ्या अर्थाने यांना मी सर्वांना धन्यवाद देते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आज कलियुगाची परिस्थिती अशी मायबाप की पशु पक्ष्यांना प्राण्यांना मायबाप कळतात, पण माणसालाच मायबाप कळले नाही. गावागावामध्ये जर थोडंसं बारीक निरीक्षण केलं तर आज भयानक अवस्था आहे. घराघरामध्ये रावण जन्माला आला, रावण. आई वडिलांची कत्तही किंमत राहिली नाही. अहो लहान लहान पोरं सुद्धा उलट बोलतात मायबापांना. आई समोर हाक मारते पण पाठीमागं प्रतिउत्तर सुद्धा देत नाहीत. पण याचा परिणाम काय होतो? काकड्यामध्ये वर्णन केलंय, माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता आणि बहिरा झालो नरदेही येता. अशी अवस्था होते. बहिर व्हावं लागतं, बहिर. म्हणून आई वडिलांचा आदर केला पाहिजे मायबाप. पशु पक्ष्यांना मायबाप कळतात. कसं बघा, एक महाराज होते, महाराज असे मृदंग वादक होते आणि ते लांब आपल्या शेतामध्ये जाऊन एका झाडाखाली आपल्या मृदंगाची प्रॅक्टिस करायचे, रियाज करायचे. आणि रोज त्या वनामध्ये, त्या शेतामध्ये एक बकरीचं पिलू तिथं यायचं आणि तासन तास त्या महाराजांचा तो मृदंग ऐकायचं. एके दिवशी त्या महाराजांनी सहज त्या बकरीच्या पिलाला विचारलं की अरे तुला मी वाजवतो यातलं काय आवडतं नेमकं? मी वाजवलेले चक्रधार आवडतात का मी वाजवलेले मुखडे आवडतात? तुला नेमकं काय आवडतं की तू तासन तास या ठिकाणी बसतोस? बघा त्या बकरीच्या पिलाचं मार्मिक उत्तर आहे मायबाप. ते बकरीचं पिलू सांगतं, दादा तुम्ही काय वाजवलं मला कळत नाही, तुम्ही मुकडे वाजवता का चक्रधार वाजवता हे मला कळत नाही, पण मला एक माहित आहे की तुम्ही वाजवता त्या पकवाजाला माझ्या आईची कातडी आहे. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही ज्या ज्या वेळी पकवाज वाजवता ना त्या त्या वेळी माझी आईच मला बोलते. प्राण्यांना कळले मायबाप, पण माणसाला कळले नाही. म्हणून मी तर म्हणते प्रॉपर्टीसाठी आई वडील सांभाळू नका, तर आई वडील हीच आपली प्रॉपर्टी आहे असं म्हणून आई वडिलांना सांभाळणं गरजेचं आहे. कारण पुंडलिकानं काय केलं? हा, माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. तुम्हाला दुसरी तिसरं कुणीकडे जायची गरज नाही, आई वडील हेच आपले देव आहेत. पुंडलिके काय केले? परब्रह्म उभे ठेले. म्हणून महाराज या ठिकाणी या घरातले या कुटुंबातले बाबा वडील गेलेले आहेत. काय असतो बाप बघा, प्रत्येक जण आईवरती बोलतो, पण जेवढी आईची किंमत आहे, जेवढं आईचं महत्व आहे तेवढंच बापाचं सुद्धा आहे. बरोबर आहे की नाही? जेवढं आईला महत्व आहे तेवढंच बापाचं महत्व आहे. कारण घरामध्ये दुरडीत 4 भाकरी असतील ना आणि खाणारी माणसं 5 असतील तर मला भूक नाही म्हणून घराच्या बाहेर जाणारा बाप असतो माई बाप. म्हणून बापाची ही किंमत केली पाहिजे. आपल्या घरासाठी राब राब राबणारा बाप, माती आड ढगा आड गेलेला सूर्य पुन्हा पाहायला मिळतो, पण माती आड गेलेली माणसं पुन्हा पाहायला मिळत नाहीत. म्हणून हयातीत आहेत तोपर्यंतच किंमत कळली पाहिजे. नसलेल्या माणसाच्या विरहातून, नसलेल्या माणसाच्या विरहातून असलेल्या माणसाची किंमत करायला शिका तर जीवन सुंदर आहे. गेले त्यांचं आपण दुःख व्यक्त करतो मायबाप, पण आहेत त्यांच्यासोबत चांगलं वागत नाही, आहेत त्यांच्यासोबत नीट राहत नाही. म्हणून नसलेल्या माणसाच्या दुःखातून आहेत त्यांची किंमत कळणं गरजेचं आहे आज. म्हणून या घरातला बाप गेलेला आहे. आज या कीर्तनाची ही जी सर्व पुण्य सामग्री आहे ना, बाबांच्या चरणावरती आपण समर्पित करणार आहे. या ठिकाणी मला आमंत्रित केल्याबद्दल महाराजांकडून ही सेवा आमच्यापर्यंत आली, महाराजांना धन्यवाद.
सर्व गुणीजन मंडळी ज्यांनी गोड चाल गायली, दोन्हीही महाराज सर्वांना धन्यवाद आहेत. ज्यांनी गोड अशी पकवाजाची साथ दिली महाराजांनाही धन्यवाद. ज्यांनी गोड अशी सिस्टीम दिली शिवगिरी मंडप डेकोरेशन यांनाही धन्यवाद. आणि या ठिकाणी तुम्ही 2 तास अगदी शांत चित्ताने kirtan श्रवण केलं, तुम्हालाही धन्यवाद. आणि या बाबांच्या चरणी सर्व पुण्य सामग्री सर्वांच्या वतीनं समर्पित करू आणि माझ्या वाणीला याच ठिकाणी पूर्ण विराम. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. एकदा हात वरती घ्या, प्रेमानं ज्ञानेश्वर माऊलीचं bhajan करायचं. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.